ए पोरं, ते पेलं काय रे? पेलंय ते.
हा, फुल पेलेला आहे भाऊ तो.
कशाला आलंय? कुणाचं इथे गाव नाव विचारा त्याला पहिलं. ए फोटो काय काढितो? दाढी राखिली तो नुसती, ते कोणाला विचार कोणत्या गावचा आहे तो. ए ए बधीर, त्याला इकडं आण. इकडं काय घेऊन नाही गेला रे? त्याला इकडं आण, टेम्पो कड नको नेऊ. ए हे लय पागल आहे रे, तू लय पागल आहे का रे? तू काय बधीर आहे डोक्यानी?
Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आणि सगळे सोयऱ्यांचा निकष लावून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. गेल्या 2 दिवसापासून पोटात अन्नाचा आणि पाण्याचा थेंबही न गेल्याने आता मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यास सुरुवात झाली आहे. अशातच आता मनोज जरांगेंच्या सुरक्षेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. आझाद मैदानावर रात्री 2 वाजताच्या सुमारास एक संशयित व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या स्टेजजवळ पोहोचला आणि त्याने व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात येताच मनोज जरांगे पाटील चांगलेच संतापले. त्यांनी हा व्यक्ती कोण, याला पकडा असं कार्यकर्त्यांना आदेश दिले.
ए पोरं, ते पेलं काय रे? पेलंय ते.
हा, फुल पेलेला आहे भाऊ तो.
कशाला आलंय? कुणाचं इथे गाव नाव विचारा त्याला पहिलं. ए फोटो काय काढितो? दाढी राखिली तो नुसती, ते कोणाला विचार कोणत्या गावचा आहे तो.
कुठला आहे विचारा ना.
अरे त्याला फक्त नाव विचारा, इकडं नका आणू. गाव नाव विचारा त्याला. अरे त्याला फक्त नाव विचारा, इकडं नका आणू.
येऊ व्हिडिओ करायला लागलो.
ए ए बधीर, त्याला इकडं आण. इकडं काय घेऊन नाही गेला रे? त्याला इकडं आण, टेम्पो कड नको नेऊ. ए हे लय पागल आहे रे, तू लय पागल आहे का रे? तू काय बधीर आहे डोक्यानी? तिकडे घेऊन काय चालणार त्याला? इकडं काय आला? आला कुणा संग आलाय तू इकडं? अरे इकडं माझ्याकडे काय आला आणता रे? त्याचं नाव गाव लिहून घ्या, कोणासोबत आला विचारा त्याला. ते इकडं मुंबईला फिरायला आला असं आला आपल्या इकडं, ते आपला कार्यकर्ता म्हणते ना आता घेणं देणं. मंत्रालयात आला असं काही कामाला येऊन आला इकडं. इथले पोलीस कुठे आहेत? बोलवा त्याला. पोलीस कुठे इथे?
गेलं काय घरी झोपायला?
दरम्यान संबंधित व्यक्ती नशेत असल्याची माहिती पुढे आली असून त्याची सध्या चौकशी सुरू आहे. मात्र हा प्रकार घडत असताना घटनेवेळी पोलीस हजर नसल्याने मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.